नमस्कार. मराठीसह हिंदी बॉलिवूडमध्येही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारा अभिनेता riteish deshmukh यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रितेशच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुर्दैवी निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेता riteish deshmukh यांचे मॅनेजर राजकुमार तिवारी यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. रितेशने जेव्हापासून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले तेव्हापासून राजकुमार हे त्यांचे मॅनेजर होते. रितेश हे त्यांना आपल्या भावाप्रमाणेच मानत असत, त्यामुळे त्यांच्या निधनाने रितेशला खूप मोठा धक्का बसला आहे. सोशल मीडियावर रितेशने भावनिक पोस्ट शेअर करत दुःख व्यक्त केलं आहे. ते माझे मार्गदर्शक, माझे मोठे भाऊ, माझं कुटुंब होते. मी पदार्पण केल्यापासून त्यांनी माझ्या कामाचं व्यवस्थापन केलं. कठीण काळात ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, असे त्यांनी या पोस्टमध्ये लिहिले आहे. एका मोठ्या भावाप्रमाणे कायम त्यांच्यासोबत असणारे राजकुमार तिवारी यांना आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.